Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
साहित्य लपवण्यात येत आहे त्या ठिकाणी छापा मारण्यात आले. त्या संघटनेचे पदाधिकारी आम्ही सर्व उपस्थित होतो. जय हिंद, जय संविधान. पॅन्थर बहुजन सेनेच्या वतीने मोहोळ शहरा व परिसरातील गुटखा माफिया विरोधात आंदोलन छेडण्यात आले होते. आंदोलन दरम्यान आंदोलनाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 12 तारखेला पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री केसकर साहेब यांना घेऊन ज्या ठिकाणी हा प्रतिबंधित असलेला साहित्य लपवण्यात येत आहे त्या ठिकाणी छापा मारण्यात आलं. त्या संघटनेचे पदाधिकारी आम्ही सर्व उपस्थित होतो. त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता त्यात 2 पोते जवळपास 1,40,000 रुपयाचे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेले सुगंधित केमिकलयुक्त तंबाखू मिळून आले. दहिवडी नावाच्या शेतकऱ्यांनी सदर साहित्य लपवून ठेवल्याचे निदर्शनास आले. त्याच्याकडे चौकशी केली असता सदर माल हा कोळी नावाच्या व्यक्तीकडे असल्याचे सांगण्यात आले. त्यानुसार दिगंबर कोळी या व्यक्तीवर कारवाई करण्यात आलेली आहे. तशी तक्रार माननीय अन्न सुरक्षा अधिकारी यांनी Mohol Police ठाणे येथे दिलेली आहे. ही झालेली कारवाई अपुरी व आमच्या संघटनेच्या दिशाभूल करणारी आहे. कारण संघटनेने अगोदरपासून म्हणत आहे की मोहोळ शहरात विषारी गुटखा, सुगंधित सुपारी, प्रतिबंधित साहित्य विकणारे सर्वात मोठे माफिया हे सागर कोळी आणि राशीद तांबोळी आहे. स्वतःची कातडी वाचविण्यासाठी सागर कोळी यांनी आपले नातेवाईक दिगंबर कोळी यांना पुढे करून यांना डमी आरोपी म्हणून थांबवलेलं आहे आणि पोलिसांनी ते मान्य केलेलं आहे. दुसरं महत्त्वाचे म्हणजे जे साहित्य लपवण्यात आले होते, ज्या ठिकाणी लपवण्यात आले होते त्या जाग्याच्या मालकावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही.
त्याच्यावर देखील कारवाई होणे अपेक्षित होते. पोलिसांनी अर्धवट व अपुरी कारवाई केल्याने संघटना सोमवारपासून आंदोलन उग्र रूपाचे करणार आहे. याबाबत संघटना माननीय पोलीस अधीक्षक, माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांना पत्रव्यवहार करून सदर घटनेत जे जे काही त्रुटी राहिल्यात, जर त्रुटी जाणून बुजून अधिकाऱ्यांनी ठेवले असतील तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी आणि संबंधित गुटखा माफिया जे मुख्य माफिया आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या मागणीसाठी आमचे आंदोलन चालू राहणार आणि उग्र रूपाचे आंदोलन चालू करणार, हेच मी यावेळी सांगू इच्छितो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News Maharashtra चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.